नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर यूट्यूबच्या पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सव कोकणामध्ये चालू असताना आजचा दुसरा दिवस. काल रात्री आपली आरती आणि खाली फणसाखाली आपण नाच खेळ केला होता. रात्री एक दोन वाजेपर्यंत नाच होत होतो आणि आजच्या दिवसाची सुरुवात आपण करत आहोत. आजच्या दिवसामध्ये आज ऋषीपंचमी आणि दीड दिवसाचं गणपती विसर्जन, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. दिवसभरात जे काय घडेल ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यापूर्वी आपण बाप्पाच्या आशीर्वादाने आपण सुरुवात करणार आहोत. आजच्या दिवसाची सुरुवात आपण मनमोहक बाप्पाचं रूप आपल्या घरच्या बाप्पाच्या आशीर्वादाने आपण सुरुवात करत आहोत. आता आंघोळ पाणी सर्व करून झालेल्याने आपण बाप्पाच्या आशीर्वाद घेण्यासाठी जात आहोत. तर चला मग बाप्पाच्या आशीर्वादाने सुरुवात. मग दिवसभरात जे काय तुम्हाला दाखवता येईल ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बाप्पाचं दर्शन करून आल्यानंतर घरी आलो आपल्या इथे आणि आईने आपल्यासाठी खास स्पेशल कुरकुरीत कांद्याची भजी बनवते आपल्याला नाश्त्याला. तुम्ही पाहू शकता बघा, टोपामध्ये हे भजी बनवते. तर या मंडळी भजी खायला या गरमागरम भजी असे मस्त कुरकुरीत असे आईने बनवले.
त्या डिशमध्ये घे जास्त म्हणजे दिसते.
तर मंडळी या भजी खायला आईने कुरकुरीत असे गरमागरम भजी बनवलेत आपल्यासाठी. आपली बाया नाही यावर्षी, आम्ही आता मी आता एकटाच आहे. बहीण मार्चमध्ये लग्न झालं तर गेली, आता एकटाच आहे. तर आता आईने आपल्यासाठी भजी बनवले, तर भजी या खायला सर्वांनी. मस्तपैकी कुरकुरीत असे भजी बनवलेत.
चुलीवरचं.
हं. आईने आपल्यासाठी नाश्ता केला होता भजी. ते भजी खाल्ल्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे आम्ही दाखवून आता बोरवाडीत चाललो आत्याकडे. आत्याच्या गणपतीच्या पाया पडायला आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. चला तर मग बोरवाडीत आत्ता आम्ही आलेलो आहोत आत्याच्या गावी. वाडीतच आमची आत्या. त्या ठिकाणी आता आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी आले. मी आणि ताई आलो आम्ही दोघेजण. हे आमच्या आत्याचं घर आहे बोरवाडीतलं आणि बाप्पाच्या दर्शनासाठी आता आम्ही चाललो आहे. हो, गणपती बाप्पाचं.
आत्याच्या घरचा बाप्पा आहे गणपती बाप्पा.
तिकडे टाक ना हात वर करून त्याच्यावरती पण हिला तिला वाटत तिकडे एवढीच आहे.
दुनियाचा खेळ सारा तुझ्या हाता.
सोडून या कर माझे बंधन तुला, सोडून या कर माझे बंधन तुला, तुझ्या भजनीने होऊ दे मला, तुझ्या भजनीने होऊ दे मला, तुझ्या नामाचा लागू दे मला, तुझ्या नामाचा लागू दे मला.